आपला व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी मी तुम्हाला एक खूप एक सडन माझ्या बाबतीत इन्सिडन्स घडलेला सांगते की आम्ही, तुम्हाला माहिती, मी एक हाऊसवाईफ आहे, प्लस मी एक गृहिणी आहे, प्लस मी जॉब देखील करते. आणि आम्ही असंच ड्युटीमध्ये जस्ट डिस्कशन म्हणून गप्पा मारत बसलो होतो आणि अचानक आम्ही असं बोलत बोलत आपलं डिस्कशन सुरू होतं आणि आमच्या ज्या सिनियर सिस्टर आहेत त्या असं म्हटल्या की अगं बाई, माझा मुलगा तर म्हणत होता, मम्मी मी ना खूप मोठा इंजिनियर होणार आणि इंजिनियर झाल्यानंतर तुझं तुझं जे स्वप्न होतं ना पाटल्या बनवायचं, चार पाच तोळ्याच्या ठोक पाटल्या बनवून घ्यायचं, ते मी पूर्ण करणार. आणि मी या विचारांनी म्हणजे या वाक्याने मी अगदीच विचारात पडले की खरंच कुणाची तरी नोकरी एकदम सोनं घेणं, मम्मीचे ड्रीम्स कंप्लीट करणं एवढ्यापर्यंत असू शकतं का? तर अगदीच नाही. आणि बरोबर तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून योग्य त्या व्हिडिओवरती क्लिक केलेलं आहे की खूप साऱ्या गृहिणी आहेत, जसं की मी देखील गृहिणी आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही गृहिणी म्हणून हा मस्त सोनं बिनं घालून बसलेली आहे आणि व्हिडिओ बनवत आहे, हा हिला तर काय एवढं मोठं सोनं आहे. पण गाईज, जर तुम्ही पूर्ण डिटेल आपला व्हिडिओ बघितला तर तुम्हाला शेवटपर्यंत या गोष्टी समजून जातील. आजचा खूप मोठा डिस्कशनचा टॉपिक आहे ते म्हणजे की आजकालच्या जगामध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये वाव वावरत आहोत आणि कितपत सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं बरोबर आहे किंवा चुकीचं आहे आणि प्रॉपर वे टू इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे की आपण सोन्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे का? तर मला अगदीच म्हणजे तुम्ही असं म्हणाल की हां ठीक आहे, आता तू शिकलेली आहे, आम्ही शिकलेले नाही आहेत, आम्ही ॲडव्हान्स नाही आहेत, आपल्याकडे खूप सारे पर्याय आहेत. अशा एकदम व्यवस्थित आणि आपण डिटेल व्हिडिओवरती गोष्टीवरती आपण आज डिस्कशन करणार आहोत. सो बेसिकली आधी जाणून घ्या की तुम्ही बघत आहात की आता सोन्याचे दर किती वाढलेले आहेत, शहाऐंशी हजार, अगदीच म्हणजे थोड्या दिवसांनी एकदम एकोणनव्वद, नव्वद आणि एक लाखापर्यंत सोनं जाईल. तर महिलांनी खरंच सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे का? बघा, आधीच्या काळामध्ये काय होतं की दळणवळणाचं साधन नव्हतं, एवढं स्मार्ट डिजिटल मार्केटिंग आलेलं नव्हतं, एवढ्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर झालेल्या नव्हत्या, म्हणजेच की शेअर मार्केट काय माहिती नव्हतं, पी एफ फंड म्हणजे काय माहीत नव्हतं, बँकमध्ये अकाउंट कसं ओपन करायचं या देखील गोष्टी माहिती नव्हत्या. पण आता खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, खूप सारे सिक्युरिटी गोष्टी आलेल्या आहेत. त्यामुळं मी तुम्हाला थोडंसं नाराज करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, कारण महिलांच्या आवडीचा सगळ्यात जवळचा विषय असतो ते म्हणजे gold. म्हणजे असं छान एकावर एक एकावर एक हार चढवणं, छान मस्त मेकअप करणं, आता संक्रांतीचा सण येऊन गेला, छान मिरवणं, आता लग्नसराई सुरू होतीये.
त्यामध्ये मिरवणं. पण तुम्ही हा विचार केलेला आहे का की आपल्या घरामधील सोनं किंवा आपण जे अंगावर घालतो ते सोनं आपण सोबत बाळगतो म्हणजे किती धोक्याचे. आजकालचे आपण मुलगी सेफ नाही आहे, महिला सेफ नाही आहे, प्लस आपण एकावर एक सोनं घालतो, दहा तोळे, चार तोळे, पाच तोळे, दोन तोळे आणि मस्त सोन्यामध्ये मडून आपण फिरत राहतो. लग्नसराई असू द्या, सगळ्या गोष्टी असू द्या, मग ते कितपत योग्य आवडणार नसलेल्या टॉपिकवरती बोलणार आहे. कारण हो, मी स्ट्रिक्टली सांगेल की काही लिक्विडिटी अमाऊंटमध्ये तुमच्याकडे gold असू द्या, पण महिलांनो आपल्या नवऱ्याकडे, आपल्या हजबंडकडे, आपल्या मम्मी पप्पाकडे gold पाहिजे, gold पाहिजे याचा हट्ट करत बसू नका. कारण त्या गोष्टी मी आधी पहिल्यांदा टप्प्याटप्प्याने सांगते. तुम्ही एक जस्ट इमॅजिन करा की तुम्हाला घर घ्यायचंय, ओके, किंवा तुम्हाला एखादी जागा घ्यायची, एखादा प्लॉट घ्यायचा आहे, किंवा तुमच्याकडे एक खूप मोठी मेडिकल इमर्जन्सी आलेली आहे, खूप मोठी म्हणजे मुलाचं काहीतरी दवाखाना आहे, सासऱ्यांचा सासूचा दवाखाना आहे, किंवा तुमची स्वतःची प्रेग्नेन्सी आहे, किंवा सडनली घरात कोणाचा तरी ॲक्सिडेंट झाला आहे, हे इमॅजिन करा. आणि तुमच्याकडे बावीस कॅरेटमध्ये तुमच्याकडं पाच तोळे दहा तोळे सोनं आहे किंवा एक छान असा हार आहे, किंवा इमॅजिन करा की हेच असं गंठण आहे तुमच्याकडे, एक दहा तोळ्याचं गंठण आहे. तुम्ही काय कराल? एक तुम्ही गहाण ठेवाल, पण तुम्ही ती गोष्ट तुरंत खटमध्ये मोडून तुम्ही ती इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे ती गोष्ट तुम्ही खटमध्ये ते गंठण असू द्या किंवा तो हार असू द्या किंवा ते मिनी गंठण, काही तुमच्याकडचं gold असेल, बांगड्या असतील, पाटले असतील, कानातले असेल, ते तुम्ही इमिडिएटली मोडू शकता का? नाही, महिला मोडत नाहीत. मग तुम्ही मला सांगा, तुमची फायनान्शियल स्टेबिलिटी करताना ती गोष्ट कशी उपयोगात येऊ शकते? महिला काय करतात, मला एक ग्रॅम घ्यायचे, मला दोन ग्रॅम घ्यायचे, मला पाच ग्रॅम घ्यायचे, मला दहा ग्रॅम घ्यायचे, मला एक तोळा घ्यायचे, असं करून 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 फक्त साठवत राहतात. आणि तुमच्या घरामध्ये साठलेलं सोनं एक किलो असू द्या, एक तोळा असू द्या, दोन तोळे असू द्या, पाच ग्रॅम असू द्या, ही एक तुमची डेड इन्व्हेस्टमेंट आहे. कारण का, तुमचा जो मोह आहे ना, तो मोह तुम्हाला आवरत नाही. तुम्ही ती गोष्ट तशीच राहू देता, तुमच्याकडे ते सोनं तसंच राहू देता, आणि ज्या फायनान्शियल क्रायसिस तुमच्या फॅमिलीवरती, तुमच्या स्वतःवरती आलेला आहे, त्या गोष्ट तुम्ही रिप्लेस करू शकत नाही. कारण तुमचा हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे की तुम्ही इमॅजिन केलं तुम्हाला प्लॉट घ्यायचा आहे, आता दहा लाख रुपये कमी पडतायत आणि तुमच्या नवऱ्याने मागितलं की अरे माझ्याकडे तर पंचवीस लाख रुपये आहेत, पण तो खूप चांगला वन बी एच के आहे, खूप चांगला टू बी एच के आहे, आणि आपण काय करू, तुझं ते गंठण आहे ना दहा तोळ्याचं ते मोडू, मी तुम्हाला तुला नंतर करेल हवं तर, पण तू ते मला आता दे, आपल्याला फ्लॅटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, आपल्याला जागा घ्यायची आहे, किंवा आपल्याला प्लॉट घ्यायचा आहे, किंवा आपल्याला शेत घ्यायचं आहे. तुम्ही देणार?
ते माझे, मी कशाला देऊ, तुम्हाला काय करायचं ते करा, मी नाही ते देणार, ते माझे असं म्हणणार तुम्ही, एकावर एक घालणार, मस्त लोकांच्या कार्यक्रमांमध्ये मिरवणार, कुठंतरी गेलं की ते गाडी अडवणार लोक, चोर असू द्या किंवा कोणीतरी बघणार ते गाडी अडवणार, मग काय तुमच्या नरड्याला चाकू लावला की तुम्ही ते काढून देणार. म्हणजे नरड्याला चाकू लावल्यानंतर चोरांना काढून देणार तुम्ही ते gold, पण प्लॉट घेण्यासाठी, शेत घेण्यासाठी, प्रॉपर्टी घेण्यासाठी तुम्ही ते gold मोडू शकत नाही. हा महिलांचा खूप मोठा ड्रॉबॅक आहे. म्हणूनच मी तुम्हाला आज खूप सविस्तर टॉपिकवरती बोलणार आहे की हे बघा, जेमतेम आपण काय करतो, एक असं मिनी गंठण घालतो, बरोबर आहे की नाही, जे की बावीस कॅरेटचा असतो. हां, आणि सोन्यामध्ये सोनारांचे घर देखील भरायचे नाहीत. तुम्ही तुम्हाला घ्यायचंच आहे, तुम्ही चोवीस कॅरेट घ्या. आणि लोकांना काय गरज आहे शो ऑफ करून दाखवायची की तुमच्याकडे किती gold आहे, हे एकावर एक एकावर एक तोळे चढवले की मस्त तुम्हाला असं वाटतं की तुमचं एक सोसायटी. काय या गोष्टी तुमच्या मनामध्ये राहिलेल्या आहेत महिलांनो. आजकाल ना वन ग्रॅम ज्वेलरी असू द्या, बेंटेक्स असू द्या, खूप सगळ्या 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 व्हरायटीमध्ये तुम्हाला हार दागिने सगळे घडवून बनवून मिळतात. मग तुम्हाला गोल्डच का घ्यायचं आहे? मी तुम्हाला अशा देखील गोष्टी सांगणार आहे की तुम्ही gold जेमतेम घ्या. हे बघा, आपण काय घालतो, रोज एक कानातलं घालतो, अगदी चार पाच ग्रॅमचं बावीस कॅरेटचं तुम्ही एक कानातलं घ्या. हे मिनी गंठन नॉर्मली घालतो तुम्ही, हे वरचंवालं ते एक घ्या, आणि लॉंगवालं घेऊ वाटतं तर घ्या, नाही तर नका घेऊ. पण तुम्हाला गरज काय, बांगड्या पण पाहिजेत, पाटल्या पण पाहिजेत, वरचा हार पण पाहिजे, एकावर एक ते काय पुतळ्या पाहिजेत, आता आणखीन काय निघाले ते राणी हार पाहिजे. आणि काही काही तर नवीन बायांचे शौक असे आहेत की जोडवे देखील सोन्याचे पाहिजेत, आणि ते पण सगळे बावीस कॅरेटमध्ये. बघा तुम्ही जेव्हा एक एक तोळा सोनं घेता, दहा ग्रॅम सोनं घेता, तेव्हा दोन ग्रॅम तुम्ही सोनाराला देऊन येता. म्हणजे आज सोन्याचा भाव किती आहे, दहा हजार रुपये ग्रॅम पकडा, वीस हजार रुपये एका तोळ्यामागं तुम्ही सोनाराची भरती करता. म्हणजे तुम्हाला वाटतं की ती तुमची प्रॉपर्टी आहे, पण तुम्ही त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये लॉसमध्ये आहात. अशा सगळ्या गोष्टी मी तुमच्या डोक्यामध्ये भरून झालेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा की हे घरात ठेवलेलं सोनं, एक एक ग्रॅम मी करून घेतलेलं सोनं माझ्या कितपत फायद्याचं आहे, अर्ध्या रात्री मला किती फायदा देऊ शकतं. त्यातून प्लस तुम्ही खूप सारं सोनं आहे म्हणून काय करणार, लॉकरमध्ये ठेवणार. लॉकरमध्ये ठेवल्यानंतर ते मेंटेन करण्यासाठी वेगळाच तुम्हाला खर्च द्यावा लागणार. म्हणजे किती खर्च, खर्च खर्चावर खर्च वाढत जातोय. प्लस चोरी होऊ शकते, घरामध्ये वातावरण वेगळंच होतं, तुम्ही कोणाच्या तरी लग्नाला जाताना ते सोनं काढतात, लोक लक्ष देतात, त्याच्यानंतर तुम्ही घरामध्ये ठेवतात, मग चोरं येतात, ते चोरं घेऊन जातात आणि अचानक तुमच्याकडे एवढा फायनान्शियल क्रायसिस येऊन जातो. त्याच्यामुळं तुम्ही खूप अशा गोष्टी आहेत ज्यामध्ये फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बंद करा आणि या फायनान्शियल गोष्टींकडं लक्ष द्या. आधीचा काळ होता, त्यांच्याकडे काय ए टी एम होतं का, त्यांच्याकडे काय बँक होती का, त्यांच्याकडे अकाउंट्स होते का, त्यांच्याकडे शेअर मार्केट होतं का, त्यांच्याकडं एफ डी होत्या का, नव्हत्या. आणि महिलांना अर्ध्या रात्री आपल्या उशाला सोनं असावं, आपल्याला काहीतरी झालं तर आपल्याला त्या पैशाचा उपयोग व्हावा म्हणून जुन्या काळामध्ये ती पद्धत वापरायची. मग आपल्याला देखील त्याच जुन्या पद्धती फॉलो करायच्या आहात का? मग दोन हजार पंचवीसमध्ये जगताना जर आपण एज्युकेटेड महिला म्हणून, सुशिक्षित वर्ग म्हणून एवढं पुढे येतोय, तर मग फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट पण का स्मार्ट केलं नाही पाहिजेत? या गोष्टी समजतायत तुम्हाला? सो I hope so की खूप साऱ्या महिलांना समजलं असेल. प्लीज कृपा करून सोनाराचे घरं भरू नका, बँकवाल्यांचे घरं भरू नका, तुमचे चोरांचे घरं भरू नका, स्वतःचे घरं स्वतःच भरा. पाहिजे तेवढं जेमतेम अगदी लोकांना न शो ऑफ करता मला रोजच्या ठेवणीतलं, रोजच्या वापरण्यातलं सोनं आहे तेवढंच घ्या. आणि जर तुमच्याकडे पैसे आहात तर मी काही गोष्टी खाली सांगत आहे, त्या सोन्या सोनं सोडून त्या गोष्टीमध्ये जर तुमच्याकडे पैसे आहेत तर इन्व्हेस्टमेंट करा. बघा, पहिली इन्व्हेस्टमेंट करतो करू शकता की आपल्याकडे एफ डी करू शकता. बँकेत अकाउंट काढलं, असाही बँकेत तुम्ही पैसा ठेवणार आहात की गरजेला लागेल बाबा, माझ्या दुखण्या भाण्याला लागेल, माझ्या फॅमिलीवरती काहीतरी प्रॉब्लेम आलं तरी लागेल, किंवा मला कुठली तरी प्रॉपर्टी घ्यायची पण हे थोडे थोडे पैसे जमवून मी काहीतरी करेल, असा विचार करताय तर तुम्ही ते पैसे बँकेत ठेवा. ठीक आहे. ठेवलेले पैसे बँकेत ठेवलेले पैसे तुम्हाला बसूनच ते बँक वापरते, त्यामुळे तुम्ही एफ डी करा. सगळ्यात छान एफ डी तुम्ही करू शकता एच डी एफ सी बँकेमध्ये, की सगळ्यात जास्त रिटर्न ती बँक देते. मग तुम्ही अकाउंट काढा स्वतःचं, स्वतःचं अकाउंट स्वतः हँडल करा आणि तुम्ही एफ डी करू शकता. त्यानंतर आणखीन करू शकता की तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्यानंतर एफ डीज चांगल्या करून ठेवू शकता. आणि जर तुम्हाला goldच आवडतंय, goldच घ्यायचं आहे, तर तुम्ही ऑनलाईन gold देखील घेऊ शकता. खूप सारे आजकाल फीचर्स आलेले आहेत की एखाद्या जे फंड हँडल करतात त्या एजन्सीकडे तुम्ही गेलात, हे काही फ्रॉड नाही आहेत, जे की तुमच्या अकाउंटमध्येच ते तुम्हाला स्टॉक घेऊन देतात, शेअर्स घेऊन देतात, एस आय पी चालू करून देतात, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची कशी शिकवतात. खूप ट्रान्सपरन्सी असते त्याच्यामध्ये. तुम्हाला खूप डिटेल व्हिडिओ पाहिजे असतील तर मी ते देखील बनवेल, किंवा तुम्ही सिम्पल तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, तुम्ही यूट्यूबवरती व्हॉइस रेकॉर्डिंग म्हणून टाकलं तरी पण ते तुम्हाला येऊन जाईल की कशी इन्व्हेस्टमेंट करायची, काय इन्व्हेस्टमेंट करायची. पण तुम्ही सोन्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बंद करा. कारण का माहिती का, सोनं तुम्ही म्हणाल की हां बाबा सोन्याचा भाव वाढतच आहे वाढतच आहे, पण जर बघायला गेलं तर बाकीच्या गोष् गोष्टींपेक्षा सोन्याचा भाव ॲज कम्पेअर टू that कमीच होतोय.
कमीच परतावा देते सोनं. सो रिस्क घेऊ नका. आयुष्य खूप सुंदर आहे, छान हेल्दी जगा आणि बास करा ना लालच. किती त्या नवऱ्याला चोचणार तुम्ही, किती मायबापाला म्हणणार मला सोनं पाहिजे सोनं पाहिजे. शेवटी मरून गेलं तर हे इथंच राहणार आहे आणि तुम्ही वरती जाणार आहेत ना. सो खूप छान फॅसिलिटीज आहेत ज्यामध्ये सोन्यात गुंतवणूक न करता बाकीच्या गोष्टींमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. I think तुम्हाला माझा व्हिडिओ समजलाच असेल की ही माझी तळतळीची विनंती आहे गाईज तुम्हाला की सोन्याच्या मागे लागू नका आणि mutual fund, S I Ps, bank, F D, stock, shares अशा बऱ्याच गोष्टीमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. आणि फायनली सांगते की हे जे मी कानातले घातलेले आहेत हे फक्त एक गळ्यातलं सोडलं तर हे सुद्धा अगदी वन ग्रॅम ज्वेलरीचं आहे. सो अशाच गोष्टी तुम्ही यूज करा आणि महिलांनो छान राहा, अगदी आनंदी राहा. आणि मला तुम्ही सांगा की आणखीन कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला माहिती पाहिजे, चर्चा पाहिजे, दृष्टिकोन माझा बघायला, दृष्टिकोन मत घ्यायला आवडेल, अशा कमेंटमध्ये मला पटपट पटपट सांगा की कोणत्या गोष्टींवरती तुम्हाला, कोणत्या टॉपिक्सवरती आपले व्हिडिओज पाहिजेत. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much. Bye bye.